पार्वती ताई हॅलो ताई म्हणतात. पार्वती ताई नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं.
एक नंबर लाईक
आणि तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. पार्वती ताई कशा आहात तुम्ही? एक नंबरला लाईक केल्याबद्दल धन्यवाद पार्वती ताई. जेवण झालं का? ड्युटीवर आलात का? काय काय कामात आहात सांगा मला पटकन. सीसीवरून खाली या आणि बोलत चला. पार्वती ताई बोला. आणि मस्त, तुम्ही कशा आहे? मी पण मस्त आहे तुमच्या आशीर्वादानं. पार्वतीताई, आपल्या प्राचीताई येत नाही. प्राचीताईचा काय झाले काय? प्राचीताई येतच नाही लाईव्हला, काय प्रॉब्लेम आहे का? लाईव्हला लाईक करून घ्या प्रा पार्वतीताई. आणि मी नर नर्सेस आहे. हो पार्वतीताई, तुम्ही नर्सेस आहे माहिती आहे. आणि तुमची बहीण आहे ना प्राचीताई, मग त्या कुठं आहेत? जेवण झालं का? आहे हो, माझ्या जवळच आहे. हां, तुमच्या जवळच आहे का? ठीक आहे. म्हणलं प्राचीताई आहे ना लाईव्हला, काय झाले त्यांच्या आय डीवरून म्हणून विचारलं. कशा आहात प्राचीताई तुम्ही? प्राचीताई नमस्कार तुम्हाला पण. आम्ही दोघी पण आहोत. हां, दोघी पण आहे का? प्राचीताई, पार्वतीताई, तुम्हाला पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये दोघींचं पण स्वागत. लाईव्हला लाईक करून घ्या. कशा आहात दोघीजण? आणि तुम्ही बरेच दिवस झालं लाईव्हला आले नाहीत ना, मी लय आठवण काढते तुमची मनातल्या मनात. बोलत चला सीसीवरून खाली या आणि कमेंट करत चला पटपट. आणि मस्त म्हणतात पार्वतीताई, thank you. आणि दिनकर दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुम्हाला मानाचा. जय शिवराय, जय शंभूराजे. कसे आहात दिनकर दादा तुम्ही? कमेंट करून सांगा. जेवण वगैरे, चाय नाश्ता काय झालं का सांगा. कसे आहात तुम्ही? लाईव्हला लाईक करून घ्या अजून.
तुम्ही नाही झालाय बनवून तयार.
काय काय
त्या दिवशी बी लावली.
लागल उशीर ना. आणि पार्वती ताई म्हणतात अहो ताई खूप वय असतो, खूप बिझी असतो अगदी आम्ही सध्या खूप काम आहेत.
नाही, त्या काळ्या गाईच्या पाड्या पायातच बघा.
हो का प्र पार्वती ताई, काही हरकत नाही, असू द्या असू द्या, चालू द्या. मला माहिती नव्हतं ना, मग तुम्ही कामात आहे का नाही का काय प्रॉब्लेममध्ये आहे तुम्ही, त्यामुळं लाईव्हला येत नाही असं विचारायला पाहिजे ना. आणि दिनकर दादा म्हणतात जेवण नाही झालं, कंपनीमध्ये आहे. ओके दिनकर दादा, काही हरकत नाही. Thank you so much, तुम्ही वेळात वेळ काढून सपोर्ट करायला येता. पार्वतीताई आणि प्राचीताई तुमचं सुद्धा खूप खूप धन्यवाद. तुम्ही दोघी पण लाईव्ह जॉईन करता म्हणल्यावर खूप धन्यवाद, कारण तुम्हाला हॉस्पिटलमध्ये दोघींना पण खूप कामं असतात. Thank you so much. किती लकी आहे ना तुम्ही दोघी, तर तुम्ही दोघी बहिणी सोबत आहे आणि त्यातल्या त्यात एकाच हॉस्पिटलमध्ये. काय नशीब आहे तुमचं. बोला दिनकर दादा, कसे आहात तुम्ही? सांगितलं नाही. काय चाललंय अजून? हो ना, बघा ना किती नशीबवान आहे तुम्ही दोघी सोबतच. दहात एखाद्याचंच असं असतंय बरं का. गेल्या जन्मी काय तर पुण्य असेल तुमच्या दोघींचं, त्यामुळे दोघी दोघी तुम्ही सोबत आहे अजून. झाक भाजीवर झाक. आणि दिनकर दादा म्हणतात काय नाही गाडी भरायला लावले कंपनीमध्ये, गाडी भरली नाही आणि एक. होय, गाडी कशी काय भरली नाही मग? गाडीवाल्यांचं असंच असतंय हो, बाहेर गेलं की कंपनीवाले लवकर बोलवून घेतात माल खाली करायचा आहे म्हणून, आणि नंतर सुट्ट्या टाकतात, नाही तर आज खाली होत नाही, उद्या या, उद्या राहिलं काय तर काय अडचण आली उद्या या. हे असंच असतंय. आमच्या दिराची पण गाडी आहे ना, त्यांचं पण अशीच बोंबा बोंबा असते. यायचं गावाला म्हणलं की कुठं माळ रानाला खायला भेटत नाही काय नाही, कंपनीत गेलं की मोबाईल काढून ठेवायला लागतो. <laughs> कशाचं काहीच मेळ लागत नाही. दिनकर दादा, दिनकर दादा बऱ्याच दिवसातून लाईव्हला आलात. आणि डी जे लाईक डन ताई हो. डी जे दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. तुम्ही बऱ्याच दिवसातून आलात लाईव्हला, तुम्ही येत नाही आजकाल आमच्या लाईव्हला. बाय बाय, लगेच बाय बाय, आम्ही बी असंच करू. दिनकर दादा म्हणतात आज तिसरा दिवस आहे, गाडी कंपनीमध्ये आहे. अशीच बोंब आहे सगळ्या ड्रायव्हरांची, हीच बोंब आहे दादा. बाहेर आहे मी. हो डी जे दादा, काही हरकत नाही, चालेल. लाईव्हला लाईक तर करून घ्या डी जे दादा जाता जाता. दिनकर दादानी आणि प्राचीताईंनी, पार्वतीताईंनी, प्राचीताईंनी दोघींनीच केलंय. आणि दिनकर दादांनी तुम्ही काय लाईव्हला लाईक पण नाही केलं, आलात तर लाईव्हला लाईक पण करा. तिथे भाजी पण कर.
बोला सी सीवरचे मेंबर, खाली कमेंट करत चला. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. झाले चालू, झाले चालू.